आता काही दिवसांपूर्वी मन की बात या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातल्या लठ्ठपणाच्या वाढत्या घटनांबद्दल चिंता व्यक्त केली आणि चिंताजनक बाब म्हणजे गेल्या काही वर्षात लठ्ठपणाचं प्रमाण हे दुप्पट झालंय. आजकाल अनेक जण लठ्ठपणाच्या समस्येने त्रासलेले आहेत आणि यातही धक्कादायक बाब समोर आली ती म्हणजे लहान मुलांमध्ये लठ्ठपणाची समस्या चार पटीने वाढली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणाले की मी देशातील दिनेशलाल यादव, उद्योजक आनंद महिंद्रा, मनू भाकर, आर माधवन, गायिका श्रेया घोषाल, नंदन नीलकेणी, सुधा मूर्ती, मोहनलाल, मीराबाई चानू यांना त्यांच्या जेवणातील तेल दहा टक्के कमी करण्याचं आव्हान देईन. मी त्यांनाही दहा नवीन लोकांना आव्हान देण्याची विनंती करेल. मला खात्री आहे की यामुळे लठ्ठपणाशी लढण्यास खूप मदत होईल आणि मी सगळ्यांना देशाच्या या मोठ्या मोहिमेत सामील होण्याचं आवाहन करतो, असंही ते म्हणाले. आता काँग्रेस प्रवक्त्यांनी हे खूपच मनावर घेतलंय. याचा अर्थ तुम्ही कुणालाही उठसूट लठ्ठ आहे असं म्हणायचा असा होत नाही, पण काँग्रेसवाल्यांना बोलण्याचा काही पाचपोचच नाहीये हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलं. आता मी असं का म्हणते ते कळेलच. आजच्या भागात हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshri parnerkar, aakar digi nine कट्ट्यावर सगळ्यांचं स्वागत करते. काँग्रेसचे प्रवक्ते नेते कधी काय बोलतील हे सांगताच येत नाही. आता जसा राजा तशी प्रजा, म्हणजे राहुल गांधी ज्याप्रमाणे काहीही बोलतात त्याप्रमाणे त्यांचे नेते वागतात. आता कुठलेच राजकीय नेते उरले नाहीत की त्यांच्यावर काँग्रेसने टीका केली नाही म्हणून की काय, काँग्रेस प्रवक्त्या शमा मोहम्मद यांनी भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या वजनावर टीका केली. म्हणजे आता काँग्रेस प्रवक्ते बॉडी शेमिंग सुद्धा करायला लागलेत. रविवारी भारत आणि न्यूझीलंडमधला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या गट अ सामन्यादरम्यान शमा मोहम्मद यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर रोहित शर्माला लठ्ठ खेळाडू आणि निष्प्रभ कर्णधार असं म्हटलंय. त्यांनी लिहिलंय की रोहित शर्मा लठ्ठ आहे, त्याने वजन कमी करण्याची गरज आहे आणि नक्कीच तो भारताचा सगळ्यात प्रभावहीन कर्णधार आहे. आता या विधानावर प्रतिक्रिया देताना बीसीसीआयचे सचिव असं म्हणाले की जेव्हा टीम इंडिया आयसीसी स्पर्धा खेळत आहे तेव्हा कोणत्याही नेत्याने अशा प्रकारची टीका करणं हे धक्कादायक आहे, हे दुर्दैव आहे. आता या टीकेवर देशभरातून संताप व्यक्त होतोय, वाद वाढतोय हे लक्षात आल्यानंतर वाढत्या विरोधामुळे काँग्रेस पक्षाने शमा मोहम्मद यांना त्यांची पोस्ट हटवण्याचे निर्देश दिले आणि त्यानंतर त्यांनी हे ट्विट डिलीट केलं. बरं, एक पोस्ट करून या ताई शांत बसल्या नाहीयेत, तर एका युजरच्या कमेंटला उत्तर देताना त्यांनी अकलेचे तारे तोडले.
रोहित शर्मा हा जागतिक दर्जाचा क्रिकेटपटू आहे अशी एक्स पोस्ट अब्दुल गफार नामक युजरने केली होती. आता या पोस्टला उत्तर देताना शमा मोहम्मद यांनी प्रश्न विचारला, रोहित शर्मामध्ये जागतिक दर्जाचे असं काय आहे? त्याचे पूर्वसुरी सौरव गांगुली, सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, विराट कोहली, कपिल देव, रवी शास्त्री आणि इतरांकडे पहा. त्यांच्या तुलनेत रोहित शर्मा एक साधारण कर्णधार आणि तितकाच सामान्य क्रिकेटपटू आहे. त्याला नशिबाने कर्णधार पदाची संधी मिळाली. आता आपल्या अंगाशी येतंय असं लक्षात आल्यावर या संदर्भात काँग्रेस नेते पवन खेडा यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर शमा मोहम्मद यांनी क्रिकेटच्या एका दिग्गज खेळाडूवर केलेली टीका ही पक्षाच्या भूमिकेचं प्रतिनिधित्व करत नाही असं म्हणून काँग्रेस पक्षाने हात झटकले. भाजप नेत्यांनी सुद्धा यावर टीका केली आहे. शमा मोहम्मद यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांमध्ये पक्षाला वाचवू न शकणाऱ्या लोकांनी वर्ल्ड कप जिंकणाऱ्या कर्णधाराबद्दल बोलू नये अशी प्रतिक्रिया भाजपने दिली आहे. आता कसं आहे, प्रत्येकाला बोलण्याचा किंवा मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, हे बरोबर आहे. पण याचा अर्थ तुम्ही दुसऱ्याच्या शारीरिक स्थितीवरून विधानं करणार तर ते योग्य नाही. तो अधिकार आपल्याला नाहीये आणि काँग्रेस सारख्या पक्षाच्या प्रवक्त्यांकडून तरी हे अपेक्षित नाहीये. म्हणजे तुमची आवड निवड वेगळी असू शकते. आता काहींना विराट कोहली आवडतो तर कोणाला रोहित शर्मा. जर तुम्हाला वैयक्तिक तो आवडत नाही तर त्याचं प्रदर्शन तुम्ही सोशल मीडियावर अशा पद्धतीने बॉडी शेमिंग करून कसं करू शकता? म्हणजे हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आता विरोध झाल्यानंतर मग टीकेची झोड उठल्यानंतर लोकांनी संताप व्यक्त केल्यानंतर माझी पोस्ट अतिशय सामान्य होती असं शमा मोहम्मद म्हणाल्या. खेळाडूने फिट राहणं आवश्यक आहे. मला रोहित शर्मा थोडा लठ्ठ वाटला त्यामुळे मी ती पोस्ट टाकली होती. यावर विनाकारण वाद निर्माण केला गेला. भारतीय क्रिकेट संघाचे या आधीचे कर्णधार कसे होते हे पाहायला हवं. विराट कोहलीचंच उदाहरण घ्या, तो फिट तर आहेच पण आपल्या संघातील खेळाडूंना प्रतिष्ठा देण्यासाठी तो नेहमी पुढे असतो. मोहम्मद शमीवर जेव्हा टीका होत होती तेव्हा त्याच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहिला असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. अहो, तुम्हाला तो आवडत नाही, तुम्हाला विराट कोहली आवडतो, पण त्यासाठी रोहित शर्माला लठ्ठ म्हणण्याची काय गरज आहे? वैयक्तिक टीका करताना कोणावरही म्हणजे तुमचा विरोधक जरी असला तरी थोडं भान राखणं हे गरजेचं आहे. या अतिशय बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे याला आपण शिष्टाचार म्हणजे मॅनर्स म्हणतो. आता काँग्रेस प्रवक्त्यांनी हे शिकून घेण्याची गरज आहे हेच यातून सिद्ध होतं.
असो, तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. आणि aakar digi nine कट्ट्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयावर आपण इथे चर्चा करणार आहोत. त्यामुळे चॅनल आजच सबस्क्राईब करा. आणि आजच्या या भागात मी इथेच थांबते, पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine कट्टा. धन्यवाद.